मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, प्रसिद्ध bailgada मालक तसेच चालक हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या दावणीला मित्रांनो काही दिवसापूर्वीच एक नवीन नंदी मित्रांनो आला होता. तो म्हणजे मॅकडॉनल्ड उर्फ छोटा सुंदर म्हणून ज्याला नाव देण्यात आलं होतं. तो मॅकडॉनल्ड हा मित्रांनो नानांना घाटामध्ये पाळणारा हा सुंदर भेट म्हणून देण्यात आला होता, हे आपल्याला माहीत आहे. नाही, तो नानांच्या दावणीवरती होता आणि नाना त्याची संपूर्णपणे देखभाल मित्रांनो करत होते. आणि त्या नानांच्या नियोजनामध्येच मित्रांनो हा मॅकडॉनल्ड उर्फ सुंदर या ठिकाणी आपल्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये पळत होता. तर मित्रांनो आता तुम्हाला एक माहिती मित्रांनो की अपडेट मिळालेली असेल की हा मॅकडॉनल्ड उर्फ सुंदर हा देखील नानांनी मित्रांनो आपल्या दावणीवरून दुसरीकडे पाठवलेला आहे. तर तो कोणाकडे पाठवला आहे तर मित्रांनो निखिल शिंदे बागी 302 यांच्याकडे हा मॅकडॉनल्ड उर्फ सुंदर मित्रांनो पाठवण्यात आलेला आहे. या संदर्भात मित्रांनो माहिती घेण्यासाठी आपण मित्रांनो कॉलवर फोन करून ही माहिती घेतलेली आहे की सुंदर हा मॅकडॉनल्ड कोणापाशी देण्यात आला आहे. तर त्यावेळेस मित्रांनो असं सांगण्यात आलं की नानांचं मित्रांनो आता असं स्पष्ट मत आहे की इथून पुढं आपल्याला कोणाचाही दुसरा नंदी मित्रांनो सांभाळायचा नाही किंवा आपल्या इथं आपल्या दावणीला त्याचा सांभाळ करायचा नाही. इथून पुढं जे काय असेल ते आपल्या स्वतःचा नंदी किंवा आपली स्वतःची खरेदी करूनच इथून पुढं नानाल आपला हा खेळ मित्रांनो सुरू ठेवणार आहेत. म्हणजेच मित्रांनो नानांचं आता स्पष्ट मत आहे इथून पुढं जे काही मित्रांनो बैल किंवा नंदी त्यांच्या दावणीला येतील ते त्यांच्या स्वतःच्या मालकीचे आणि स्वतःच्या खरेदीचे असतील आणि तेच नंदी इथून पुढं नाना त्यांचं नियोजन करतील आणि ह्या मैदानामध्ये उतरवतील आणि आपला नाद मित्रांनो इथून पुढं अशाच पद्धतीनं आपला हा खेळ मित्रांनो चालू ठेवणार आहेत. अशा पद्धतीचं एक मित्रांनो नानांनी एक स्टेटमेंट मित्रांनो दिलेलं आहे. आणि येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्येच मित्रांनो आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्येच तुम्हाला एक सुंदर अशी टॉपची खरेदी नानांची मित्रांनो पाहायला मिळणार आहे. त्याबाबत जी काही अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचल ते आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत मित्रांनो देण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. त्याबाबत ही मित्रांनो चर्चा केलेली आहे. आपण जवळपास मित्रांनो नवीन नंदीचा व्यवहार चालू आहे, तो कंप्लीट झाला की एक पुढील येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये नानांच्या दावणीला एक मित्रांनो अतिशय टॉपचा नंदी येणार आहे. अशा पद्धतीचे अपडेट मित्रांनो आपल्याला मिळालेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.